हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला गाड्यावर मिळतात तसे आणि हॉटेलमध्ये मिळतात त्याच चवीचे घरच्या घरी मस्त व्हेज मोमोज कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. इथं मी व्हेज मोमोज आणि त्यासोबतच खाल्ली जाणारी मोमोची जी चटणी आहे ती सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिल्यांदा तर आपण मोमोजसाठी लागणारी जी चटणी आहे ती बनवून दाखवते. तर चटणी बनवण्यासाठी इथं मी 3 टोमॅटो घेतलेत. आता हे टोमॅटो बघा छान असे पिकलेले आहेत. आता या टोमॅटोला बघा मी हलक्या हाताने चाकूने एक छोटासा कट मारून घेणार आहे. त्यामुळं काय होतं, आपले जे टोमॅटो आहे ते लवकर शिजतात. त्याचसोबत इथं बघा 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा आणि 7-8 इथं मी बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरची घातल्यामुळं काय होतं, आपली जी चटणी आहे त्याला मस्त असा रंग येतो बघा. तुम्ही इथं बेडगी मिरचीऐवजी दुसरी कुठलीही मिरची वापरली तरीही चालेल. आता पहिल्यांदा बघा गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. या कढईमध्ये मी अंदाजे 2 ते 3 ग्लास इतकं पाणी ठेवलं आहे. आता या पाण्यामध्ये बघा हे 3 टोमॅटो, त्यासोबत लसूण, आलं आणि बेडगी मिरची मी यामध्ये घालून घेणार आहे. आता यावरती झाकण ठेवून बघा 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला हे सगळं छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकताय 5 ते 7 मिनिट झालेत, मी यावरचं झाकण काढले. आपला टोमॅटो छान असा शिजत आलेला आहे. बघू शकताय टोमॅटोच्या वरचा जो कव्हर आहे तो आपोआप यामध्ये निघून पडायला लागलाय, म्हणजे टोमॅटो आपला व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि आता या टोमॅटोवरची जी साल आहे ती मी सगळी काढून घेणार आहे. आणि त्यानंतर बघा हे टोमॅटो छान असं मी अगदी थंड करून घेणार आहे आणि नंतरच आपल्याला याची चटणी बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याला मी छान असं थंड करून घेतलंय. टोमॅटो आपला अगदीच थंड झालेला आहे. आता आपल्याला याची चटणी बनवून घ्यायची आहे. चटणी बनवण्यासाठी बघा याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं मी असंच मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलंय आणि याला छान असं फिरवून अगदी याची बारीक चटणी बनवून घेणार आहे. ही चटणी बनवताना इथं मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. बघू शकताय बेडगी मिरची वापरली आहे, त्यामुळे आपल्या चटणीला किती मस्तसा कलर आलेला आहे आणि परफेक्ट कन्सिस्टन्सीची चटणी तयार आहे. आता बघा इथं गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. या कढईमध्ये मी अंदाजे 2 पळी इतकं तेल घालते. त्यानंतर यामध्ये बघा आपण वाटून घेतलेली जी चटणी आहे ती चटणी मी यामध्ये घालते. इथं मी तेल जास्त गरम केलेलं नाही, लगेच यामध्ये चटणी घातली आहे. तेल जास्त गरम केलं तर काय होतं बघा, यामध्ये चटणी घालताना तेल आपल्या तोंडावर उडतं, त्यामुळं तेल कडक गरम करायचं नाही, अगदी थोडंसं नॉर्मल गरम असलं की यामध्ये लगेच आपल्याला चटणी घालायची. आता ही चटणी मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेते. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडीशी बघा आपली जी साखर आहे ती साखर घालणार आहे. याला व्यवस्थित मिक्स करून 1 ते 2 मिनिटांसाठी छान असं शिजवून घेणार आहे.
त्याचसोबत यामध्ये बघा मी अंदाजे 1 ते 2 चमचा इतका मी टोमॅटो केचप घालतीये. टोमॅटो केचप घालून परत एकदा याला छान एखाद मिनिटासाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचं. इथं आपण ऑलरेडी टोमॅटो यूज केला आहे, साखर यूज केली आहे, त्यामुळं बघा थोडासा आंबट गोड अशी चव येते बघा या चटणीला. त्यानंतर यामध्ये मी अर्धा लिंबू टाकणार आहे. लिंबू टाकून परत ही चटणी एखाद्या मिनिटासाठी शिजवून घ्यायची. बघू शकताय आपली चटणी किती मस्त अशी दिसायला लागलेली आहे आणि अगदीच पातळ नाही किंवा अगदीच घट्ट नाही, बघा व्यवस्थित अशी चटणी तयार झालेली आहे. लिंबू घातल्यामुळं काय होतं, आपली जी चटणी आहे ती तुम्ही फ्रीजमध्ये बघा 10 ते 15 दिवसासाठी आरामात स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. बघू शकता आपली मस्त अशी चटणी तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेते. इथं आपली मोमोजसोबत खाल्ली जाणारी चटणी तयार आहे. आता आपल्याला मोमोज बनवून घ्यायचेत बघा. तर बघा इथं मी मोमोजच्या स्टफिंगसाठी भाज्या घेतलेल्या आहेत. एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक कट करून घेतलाय, त्यासोबत एक सिमला मिरची ती सुद्धा बारीक बारीक कट करून घेतली आहे. एक गाजर घेतलंय, गाजरवरची साल काढून गाजरसुद्धा छान बारीक कट करून घेतलाय. आणि पत्तागोबी मी थोडासा जास्त घेतलाय, तो सुद्धा अगदी बारीक बारीक कट करून घेतलाय. तर मोमोज बनवण्यासाठी बघा सगळ्यात जास्त कंटाळवाणं काम म्हणलं तर या भाज्या अगदी बारीक कट करून घेणं. तर बघू शकताय मोमोजसाठी भाज्या अगदी बारीक बारीक कट करून घ्यायच्यात. तुम्ही बघा त्याला चॉपसुद्धा करून घेऊ शकता. आता आपल्याला मोमोज बनवण्यासाठी बघा इथं मी एक वाटी मैदा घेतलाय. हा मैदा मी छान असं चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये मी अगदी चवीपुरतं मीठ टाकून घेतेय. त्यानंतर यामध्ये बघा एक पळी इतकं मी तेल घेतलंय. इथं मी तेल अजिबात गरम वगैरे करून घेतलेलं नाही, मी असंच तेल घेतलेलं आहे. तेल घालून बघा याला छान असं हाताने एखाद मिनिटासाठी छान चोळून घ्यायचं, म्हणजे या पिठाला तेल व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. तर बघू शकता या तेलाने बघा मी या पिठाची छान अशी मूठ बनवून घेते. तर व्यवस्थित अशी मूठ बनली जातीये, म्हणजे आपलं पीठ छान असं तयार आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला याची छान घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. इथं बघा कणिक मळताना अगदी जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होतं आपली जी कणिक आहे ती पातळ होते. त्यामुळं बघा अगदी थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला याची छान घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे, कारण मोमोजसाठी बघा घट्टसरच कणिक असते. तर बघू शकताय अशा पद्धतीची आपली कणिक मळून तयार आहे. आता यावरती झाकण ठेवून बघा ही कणिक मी अशीच साईडला 15 ते 20 मिनिटासाठी ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण स्टफिंग बनवून घेऊया. तर बघा स्टफिंग बनवण्यासाठी इथं मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. या कढईमध्ये बघा अंदाजे मी 1 ते 1.5 पळी इतकं तेल घातलंय. तेलाचा वापर अगदी कमी करायचा. त्यानंतर बघा 7-8 लसणाच्या पाकळ्या, त्यासोबत थोडा आल्याचा तुकडा आणि 2 हिरवी मिरची मी अगदी बारीक बारीक कट करून घेतलंय. आता या तेलामध्ये बघा लसूण, आलं आणि हिरवी मिरची मी छान असं एखाद मिनिटासाठी फ्राय करून घेणार आहे.
तर बघू शकता आपला लसूण छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये बघा कट करून घेतलेला कांदा घालते. कांदासुद्धा आपल्याला एखाद मिनिटासाठी छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये बघा कट करून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत म्हणजे गाजर, सिमला मिरची आणि पत्तागोबी, त्या सगळ्या भाज्या मी यामध्ये घालणार आहे. आता या सगळ्या भाज्या बघा आपल्याला फुल गॅसवरती छान अशा भाजून घ्यायच्यात, म्हणजे परतून घ्यायच्यात. तर बघा या सगळ्या भाज्या मी अगदी फुल गॅसवरतीच परतून घेते. गॅसची फ्लेम मिडियम केली तर काय होतं, आपल्या ज्या भाज्या आहेत त्या लवकर मऊ पडतात, त्यामुळे फुल गॅसवरतीच फ्राय करायच्या. त्यामुळं काय होतं, आपल्या ज्या भाज्या आहेत त्या लवकर परतल्या जातात बघा, आणि त्याचसोबत गॅस फुल असल्यामुळे त्याला छान असा स्मोकी फ्लेवर येतो आणि मस्त क्रंचीसुद्धा होतात बघा भाज्या. आणि आपला कांदा आणि पत्तागोबी आहे त्याला लवकर पाणी सुटतं, तर फुल गॅसवरती भाज्या परतून घेतल्यामुळं काय होतं, आपल्या भाज्या लवकर ड्रायसुद्धा होतात बघा. तुम्ही बघू शकताय 2 ते 3 मिनिटासाठी फुल गॅसवरती या भाज्या मी छान परतून घेतीये. त्याचसोबत यामध्ये मी 1 चमचा काळी मिरी पूड घातली आहे. त्यासोबत अगदी अर्धा चमचा इतका मी लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरीही चालेल. त्याचसोबत 2 चमचे इतकं मी सोया सॉस घातलं आहे. आता हे सगळं बघा मी व्यवस्थित मिक्स करून परत अगदी एखाद मिनिटासाठी याला छान असं परतून घेतीये. काळी मिरी पूड आणि सोया सॉस घातल्यामुळं आपली जे स्टफिंग आहे त्याला खूप सुंदर टेस्ट येते बघा. तर तुम्ही बघू शकता इथं मी सगळ्या भाज्या फुल गॅसवरती छान अशा 3 ते 4 मिनिटासाठी परतून घेतलेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे स्टफिंग बघा मी छान असं थंड करून घेणार आहे. तर 15 ते 20 मिनिट झालेत आणि आपलं स्टफिंगसुद्धा तयार आहे. आता आपल्याला मोमोज बनवायचे आहेत. त्यासाठी बघू शकताय आपली कणिकसुद्धा छान अशी व्यवस्थित भिजली आहे. आता आपल्याला ही कणिक बघा मी अजिबात हाताला तेल वगैरे लावलेलं नाही, अशीच ही कणिक बघा एखाद मिनिटासाठी छान अशी परत एकदा मळून घेते. आता आपल्याला बघा याचे अगदी छोटे छोटे आकारात पेढे बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण पुरी बनवताना जशा पद्धतीचे पेढे बनवून घेतो सेम त्याच पद्धतीचे, फक्त पुरीपेक्षा अगदी छोट्या आकाराचे आपल्याला इथं पेढे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं मी अशा पद्धतीने एक एक करून सगळे पेढे बनवून घेतीये. तुम्हाला जर असं हाताने सेम आकाराचे पेढे बनवता येत नसतील तर काय करायचं, या कणकेचा जो गोळा आहे तो छान असा याचा रोल बनवून घ्यायचा आणि चाकूने बघा अगदी सेम आकारात याचे एक एक करून पेढे बनवून घेऊ शकता. तुम्ही बघू शकताय मी मस्त असे याचे सगळे पेढे बनवून तयार केलेले आहेत. आता आपल्याला याचे मोमोज बनवून घ्यायचे. त्यासाठी बघा इथे मी थोडंसं पिठी म्हणजे वरच्या साईडने लावण्यासाठी थोडंसं मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. आता बघा यामधली एक जी लाटी आहे म्हणजे जो एक पेढा आहे तो बघा या पिठामध्ये मी छान बुडवून घेतला आहे. आणि आपण जशी पुरी लाटतो सेम त्याच पद्धतीची आपल्याला इथं पुरी लाटून घ्यायची आहे, पण अगदीच पुरीसारखं जाड नाही, थोडंसं पातळ म्हणजे आपण चपाती जशी लाटतो सेम त्या पद्धतीची आपल्याला इथं पुरी लाटून घ्यायची आहे.
तर बघा अगदी पातळ पुरी लाटल्यामुळं काय होतं, आपलं जे मोमोज आहे तो लवकर स्टीम होतं बघा. तर बघू शकताय मी अशा पद्धतीची छान अशी पुरी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं आहे. तर बघा अंदाजे 1 ते 1.5 चमचा इतकं मी स्टफिंग यामध्ये घेतलेलं आहे. आता मोमोज बनवताना बघा जी पुरी आहे त्याची साईडची म्हणजे जी एक साईडची कडा आहे ती छान अशी मी हाताने प्रेस करून दाबून घेतली आहे. आणि त्यानंतर बघा याच्या ज्या कडा आहेत त्या मी एक एक एकाच साईडच्या कडा एक एक करून बघा छान अशा उलट्या साईडनी प्रेस करून म्हणजे दाबून घेतीये. आणि दुसऱ्या साईडची जी कडा आहे ती अगदीच फक्त अलीकडच्या साईडच्या कडावरती फक्त चिटकावून घेतीये. दोन्ही साईडने मी याच्या कडा छान बनवून घेत नाही. तर बघू शकताय मी अशा पद्धतीने याचा छान असा मोमोज बनवलेला आहे. बघू शकताय किती मस्त असा आकार आलेला आहे आणि दिसायला सुद्धा अगदी मार्केटमध्ये मिळतो सेम त्याच पद्धतीचा मोमोज दिसायला लागलाय. तुम्हाला कळलं नसेल तर मी आणखी एक मोमोज बनवून दाखवते. बघू शकताय सेम त्याच पद्धतीची पुरी लाटून घेतली आहे आणि साईडची जी कडा आहे ती बघा ती कडा मी हलक्या हाताने दाबून घेतली आहे. तर बघा मी उलट्या साईडने मोमोज करून तुम्हाला दाखवते. एकाच साईडच्या कडा बघा मी उलट्या दिशेने छान अशा प्रेस करून घेतीये आणि दुसऱ्या साईडच्या कडा एक एक करून त्या साईडला फक्त चिटकावून घेतीये. तर बघू शकताय किती मस्त असा मोमोजचा आकार आलेला आहे. आणि तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा हा शेप बघा कुणालाही देता येईल इतका सोपा आहे. किती मस्त मोमोजचा शेप आलेला आहे. इथं मी तुम्हाला दोन आकाराचे मोमोज बनवून दाखवतीये. तर एक शेप मी बनवून दाखवले तर दुसऱ्या आकारात दाखवते बघा. त्यासाठी सुद्धा मी सेम त्याच पद्धतीची पुरी लाटून घेतली आहे. तर बघा आपण कळीचे मोदक वगैरे बनवतो सेम त्याच पद्धतीचा इथं आपल्याला स्टफिंग भरून मोदक बनवून घ्यायचा आहे. फक्त मोदक बनवताना जो मोदकचा वरचा दांडा असतो बघा तो वरच्या साईडला असतो, तो आपल्याला इथं बघा हलक्या हाताने त्यावरतीच प्रेस करून दाबून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान असे आपले मोमोज बनवून तयार आहेत. इथं मी दोन शेपचे मोमोज बनवले. तुम्हाला ज्या शेपमध्ये मोमोज हवेत त्या शेपमध्ये बघा दोन्हीपैकी कुठल्याही आकारात तुम्ही बनवून घेऊ शकता. बघू शकताय किती मस्त आपले मोमोज बनवून तयार आहेत. खरं तर बघा मोमोजला कुठलाही शेप नसतो, तुम्ही कुठल्याही शेपमध्ये मोमोज बनवून घेऊ शकता. इथं मी मोमोज बघा इडली पात्रामध्ये स्टीम करून घेतीये. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमर वापरा किंवा कढईमध्ये सुद्धा बघा मोमोज छान असे स्टीम करून घेऊ शकता. तर बघा इडलीच्या भांड्याला मी खालच्या साईडनी 2 ग्लास इतकं पाणी घातलंय, त्यामध्ये अर्धा लिंबू घातलाय. लिंबू घातल्यामुळं काय होतं, आपलं जे भांडं आहे ते अजिबात काळं पडत नाही. वरच्या साईडनी बघा मी इडलीची एक प्लेट ठेवली आहे, प्लेटला छान असं तेल लावून घेतले आणि यावरती बघा एक एक करून मी मोमो छान असं सोडून देते. आता वरच्या साईडनं बघा मी आणखी एक प्लेट ठेवते. तर काय करायचं, खालच्या प्लेटचे जे होल आहेत त्या होलवरतीच बघा आपलं जे दुसरं मोमोचा मोल्ड आहे तो मोल्ड त्या होलवरतीच यायला पाहिजे. म्हणजे काय होतं, मोमोज बघा व्यवस्थित असे स्टीम होतात.
तर बघा, मी दुसऱ्या प्लेटला सुद्धा छान असं तेल लावून घेतलंय आणि एक एक करून यावरती सुद्धा मी मोमोज सोडून घेते. माझ्याकडे बघा 3 प्लेटचं इडलीचं भांडं आहे, म्हणजे एका टायमिंगला बघा मी 12 मोमोज स्टीम करून घेऊ शकते. तर बघा, मी दुसरी प्लेटसुद्धा लावलेली आहे. सेम त्याच पद्धतीने मी तिसरी प्लेट लावून घेते, त्यालासुद्धा तेल छान लावून घेते आणि त्यावरती सुद्धा एक एक मोमोज सोडून घेते आणि झाकण ठेवून बघा आपल्याला फुल गॅसवरती 10 ते 12 मिनिटासाठी हे मोमोज छान असे स्टीम करून घ्यायचे आहेत. तर बघा, तुम्हाला मोमोज तर बनवायचे आहेत, पण तुमच्याकडे स्टीमर नसेल किंवा इडलीचं भांडं नसेल तर काय करायचं, एका कढईमध्ये बघा 1 ते 2 ग्लास इतकं पाणी घ्यायचं, त्यामध्ये बघा अर्धा लिंबू टाकायचा, एक स्टँड ठेवायचं आणि त्या स्टँडवरती आपली जी प्लेट आहे ती प्लेट ठेवायची आणि प्लेटमध्ये मोमोज ठेवून बघा यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटासाठी मोमोज छान स्टीम करून घेऊ शकता. तर बघू शकताय 10 ते 15 मिनिट झालेत. आता यावरचं मी झाकण काढलंय आणि बघा मी हात लावून बघते मोमोजला, अजिबात हाताला चिटकत नाही, म्हणजे आपले मोमोज व्यवस्थित असे स्टीम झालेले आहेत. मी एक एक करून हे मोमोज बघा एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकताय किती मस्त असे दिसायला लागलेत आणि अजिबात बघा आपली जी इडलीची प्लेट आहे त्याला अजिबात चिटकलेले नाहीत, म्हणजे व्यवस्थित असे आपले मोमोज स्टीम झालेले आहेत. किती मस्त असे दिसायला सुद्धा लागलेत बघा आणि गरम गरम आहेत त्यामुळे छान वाफा निघायला लागल्यात. तर बघा अशा पद्धतीने मी सगळे मोमोज एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर बघू शकताय मी प्लेटमध्ये मोमोज काढलेत आणि मोमोज दिसायला किती सुंदर असे दिसायला लागलेत बघा. आणि आपण हे 2 शेपमध्ये मोमोज बनवलेत तर किती सुंदर असा आकार आलेला आहे. अगदी तुम्ही बाहेर म्हणजे गाड्यावरती किंवा हॉटेलमध्ये मोमोज खातात सेम त्याच पद्धतीचे मोमोज बनवून तयार आहेत आणि किती सुंदर दिसायला लागलेत बघा. आणि त्यासोबत खाण्यासाठीची चटणी तर आपण बनवलेली आहे. तर एका प्लेटमध्ये मी मोमोज घेतलेत, त्यासोबत ही चटणी घेतलेली आहे बघा. मोमोज खायला खरंच खूप सुंदर लागतात बघा. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी बघा झटपट हीच पद्धत वापरून मोमोज नक्की बनवून बघा. तुम्ही पहिल्यांदा जरी मोमोज बनवत असाल तरीसुद्धा अजिबात बिघडणार नाहीत, अगदी परफेक्ट तयार होतात. तर बघा तुम्हाला अगदीच हेल्दी हवे असतील तर तुम्ही इथं मोमोज बनवताना मैद्याऐवजी गव्हाचं पीठ यूज करा, ते सुद्धा मोमोज खायला खूप सुंदर लागतात. तर बघू शकता किती मस्त आपले गरमागरम मोमोज तयार आहेत. तर तुम्हाला आजची ही मोमोजची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा तुम्हाला मी एक मोमोज छान असे हाताने बघा खोलून दाखवते. बघू शकताय आतली जी आपण भरलेली स्टफिंग आहे ती सुद्धा किती सुंदर अशी दिसायला लागली आहे बघा. आणि मोमोजसुद्धा छान स्टीम झालेला आहे, त्यामुळं खायलासुद्धा खूप सुंदर लागतो. तर तुम्हाला आजची ही मोमोजची recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.